मराठी म्हणी व त्यांचे अर्थ. सुरुवात करूया. पहिली म्हण, खऱ्याला मरण नाही. या म्हणीचा अर्थ असा आहे, खरे कधीच लपत नाही. समोरील म्हण, खाण तशी माती. या म्हणीचा अर्थ असा आहे, आई वडिलांप्रमाणे त्यांच्या मुलांचे वर्तन असणे. समोरील म्हण, खाई त्याला खवखवे. या म्हणीचा अर्थ असा आहे, जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. खोट्याच्या कपाळी गोटा. या म्हणीचा अर्थ असा आहे, खोटेपणा, वाईट काम करणाऱ्यांचे नुकसान होते. गळ्यातले तुटले ओटीत पडले. या म्हणीचा अर्थ असा आहे, नुकसान होता होता टळणे. अंगाले सुटली खाज, हाताला नाही लाज. या म्हणीचा अर्थ असा आहे, गरजवंताला अक्कल नसते. अंतकाळापेक्षा मध्यम काळ कठीण. या म्हणीचा अर्थ असा आहे, मरण्याच्या वेदनांपेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. अघटित वार्ता आणि कोल्हे गेले तीर्था. या म्हणीचा अर्थ असा आहे, अशक्य कोटीतील गोष्टी. अति झाले अन आसू आले. या म्हणीचा अर्थ असा आहे, एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायी ठरते. अति झाले गावचे अन पोटी फुगले देवाचे. या म्हणीचा अर्थ असा आहे, कृत्य एकाचे, त्रास मात्र दुसऱ्यालाच. नाव देवाचे आणि गाव पुजाऱ्याचे. या म्हणीचा अर्थ असा आहे, देवाच्या नावाने स्वार्थी जपणे. नागिन पोसली आणि पोसणाराला डसली. या म्हणीचा अर्थ असा आहे, वाईट गोष्टी जवळ ब बाळगल्यावर ती कधी ना कधी उलटतेच. नावडतीचे मीठ आळणी. या म्हणीचा अर्थ असा आहे, आपल्या विरोधात असणाऱ्या माणसाने कोणतीही गोष्ट किती चांगली केली तरी आपल्याला ती वाईटच दिसते. निंदकाचे घर असावे शेजारी. या म्हणीचा अर्थ असा आहे, निंदा करणारा माणूस उपयोगी ठरतो, त्यामुळे आपले दोष कळतात. पळसाला पाने तीनच. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. पायाची वाहन पायीच बरी. या म्हणीचा अर्थ असा आहे, मूर्ख माणसाला अधिक सन्मान दिला तर तो शेफारतो.
पाचामुखी परमेश्वर. या म्हणीचा अर्थ असा आहे, बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे. पाप आड्यावर बोंबलते. या म्हणीचा अर्थ असा आहे, पाप उघड झाल्याशिवाय राहत नाही. पायलीची सामसूम, चिपट्याची धामधूम. या म्हणीचा अर्थ असा आहे, जिथे मोठी शांत असतात तिथे छोट्यांना बडेजाव असतो. पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. या म्हणीचा अर्थ असा आहे, अनुभव घेतल्याशिवाय शहाणपण येत नाही. पाहुणी आली आणि मोतूर लावून गेली. या म्हणीचा अर्थ असा आहे, पाहुणे म्हणून येणे आणि नुकसान करून जाणे. फुल ना फुलाची पाकळी. या म्हणीचा अर्थ असा आहे, वास्तविक जितके द्यायला पाहिजे तितके देण्याचे सामर्थ्य नसल्यामुळे त्यापेक्षा दुष्कळ कमी देणे. फुटका डोळा काळजाने साजरा करावा. या म्हणीचा अर्थ असा आहे, आपल्या अंगचा जो दोष नाहीसा होण्यासारखा नसतो तो झाकता येईल तितका झाकावा. बकरीचे शेपूट माशाही वारीना व लाजही राखीना. या म्हणीचा अर्थ असा आहे, निरुपयोगी गोष्ट. बापसे बेटा सवयी. या म्हणीचा अर्थ असा आहे, वडिलांपेक्षा मुलगा अधिक कर्तबगार असणे. बावळी मुद्रा देवळी निद्रा. या म्हणीचा अर्थ असा आहे, दिसण्यास बावळट पण व्यवहार चतुर माणूस. बारक्या फणसाला म्हैस राखण. या म्हणीचा अर्थ असा आहे, ज्याच्यापासून धोका आहे त्याच्याकडे संरक्षणाची जबाबदारी सोपवणे. बुडत्याला काडीचा आधार. या म्हणीचा अर्थ असा आहे, घोर संकटकाळी मिळालेली थोडीशी मदत देखील महत्त्वाची ठरते. बोलेल तो करेल. या म्हणीचा अर्थ असा आहे, काय केवळ बडबड करणाऱ्याकडून काहीही होऊ शकत नाही. बोडकी आली व केस कर झाली. या म्हणीचा अर्थ असा आहे, विधवा आली आणि लग्न लावून गेली. भरवशाच्या म्हशीला टोणगा. या म्हणीचा अर्थ असा आहे, ज्या व्यक्तीवर अतिविश्वास आहे नेमक्या अशाच व्यक्तीकडून विश्वासघात होणे. भिंतीला कान असतात. या म्हणीचा अर्थ असा आहे, गुप्त गोष्ट उघड झाल्याशिवाय राहत नाही. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. या म्हणीचा अर्थ असा आहे, कोणत्याही चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये.
मनात मांडे पदरात धोंडे. या म्हणीचा अर्थ असा आहे, केवळ मोठमोठी मनोराज्य करायचे परंतु प्रत्यक्षात पदरात काहीही पडत नाही अशी स्थिती. मनी वसे ते स्वप्नी दिसे. या म्हणीचा अर्थ असा आहे, ज्या गोष्टीचा आपण सतत ध्यास लागलेला असतो ती गोष्ट स्वप्नात दिसणे. मन राजा मन प्रजा. या म्हणीचा अर्थ असा आहे, हुकूम करणारे आपले मनच, ते पाळणारे ही आपली मनच असते. मानकीस बोललं झुनकीस लागलं. या म्हणीचा अर्थ असा आहे, एकाला बोलणे आणि दुसऱ्याला लागणे. मांजरीचे दात तिच्या पिल्लाला लागत नाहीत. या म्हणीचा अर्थ असा आहे, आई वडिलांचे बोलणे लेकराच्या हिताचेच असते. मारुतीची शेपूट. या म्हणीचा अर्थ असा आहे, लांबत जाणारे काम. मानेवर गळू आणि पायाला जळू. या म्हणीचा अर्थ असा आहे, रोग एकीकडे उपाय भलतीकडे. मुंगीला मिळाला गहू, कुठे नेऊ आणि कुठे ठेवू. या म्हणीचा अर्थ असा आहे, छोट्याशा गोष्टीनेही हुरळून जाणे. मूर्ख लोक भांडते, वकील घरी बांधते. या म्हणीचा अर्थ असा आहे, मूर्खाचे भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. रामाशिवाय रामायण, कृष्णाशिवाय महाभारत. या म्हणीचा अर्थ असा आहे, मुख्य गोष्टीचा अभाव असणे. लकडी दाखवल्याशिवाय मकडी वळत नाही. या म्हणीचा अर्थ असा आहे, धाकाशिवाय शिस्त नाही. लंकेत सोन्याच्या विटा. दुसरीकडे असलेल्या फायद्याच्या गोष्टीचा आपल्याला उपयोग नसतो. लाज नाही मला कोणी काही म्हणा. या म्हणीचा अर्थ असा आहे, निर्लज्ज मनुष्य दुसऱ्याच्या टीकेची पर्वा करत नाही. लेकी बोले सुने लागे. या म्हणीचा अर्थ असा आहे, एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. वळणाचे पाणी वळणावर जाणे. या म्हणीचा अर्थ असा आहे, निसर्गाच्या नियमाप्रमाणे ज्या गोष्टी घडायच्या त्या घडतच राहतात. वाघ म्हटले तरी खातो आणि वाघोबा म्हटले तरी खातोच. या म्हणीचा अर्थ असा आहे, वाईट व्यक्तीला चांगली म्हटले किंवा वाईट तरी त्रास द्यायचा तो देणारच. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर. या म्हणीचा अर्थ असा आहे, गरजेपुरते गोष्टी घेऊन फिरणे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.